नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
जी, रामविजय बुरुंगलेजी, प्रकाश पाटील, एस एस मोरे साहेब, सीमाताई गुट्टे, संतोष राजनकर, संतोष आंबेकरजी, राजूभाऊ पाटील, तेजराव भाऊ, संतोष राजनकरजी, रवींद्र झाडोकरजी, संजय मारोडे, राजेश्वर देशमुख, राजू वानखेडे, अच्छे खा, आसिफ भाई, नंदिनीताई टारपे. म्हणण्याचा माझा असा व्यक्तिगत संबंध नाही, पण चाळीस वर्ष अगोदर जी संधी आपण मला दिली, ज्या संधीमुळे, आपल्या प्रेमामुळे, आपल्या विश्वासामुळे देशाच्या पातळीवरती संघटनेत, शासनामध्ये मला काम करण्याची संधी वारंवार मिळत राहिली, ती आपल्या प्रेमाशिवाय शक्य नव्हती, हे मी चांगल्या प्रकारे समजेल. आणि आता कधी काही मिळावं ही माझी काही अपेक्षा नाही. आता मी जर काही देऊ शकलो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या विचाराला या भागामध्ये मजबूत करण्याच्या दृष्टीने काही सहकार्य करू शकलो, आपले सहकारी महाविकास आघाडीतील निवडून या राज्यामध्ये जर का शाहू फुले आंबेडकरांचं सरकार इथे आपण स्थापित करू शकलो, तर मला असं वाटेल की काही प्रमाणामध्ये मी जे बुलढाण्याकरता करायला पाहिजे होतं ते मी करू शकलो. इथे महाविकास आघाडीला यशस्वी करण्याकरता आता इथे तर काँग्रेसचाच उमेदवार आहे, तर काँग्रेसच्या सर्व सहकाऱ्यांची तर पहिली जबाबदारी आहे. ज्यांच्या जवळच्या व्यक्तीला तिकीट मिळालं किंवा कुटुंबामध्ये तिकीट मिळालं, आता कृष्णरावला सांगायची आवश्यकता नाही की तुम्हाला काम करायलाच पाहिजे, त्यांची मुलगीच लढते. काँग्रेस पक्षामध्ये ज्यांची इच्छा होती की निवडणूक लढावी, ज्यांना संधी मिळाली नाही, त्यांना देखील आज पूर्ण जोमाने काम करायची आवश्यकता आहे आणि ते करत आहे. शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेनं ते ही जागा महाविकास आघाडीमध्ये मागितली नव्हती, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न होता की ही जागा मिळायला पाहिजे. शेवटी ज्या काही वाटाघाटी राज्यस्तरावरती झाल्या त्यामध्ये जो निर्णय झाला तो झाला, पण शेवटी मी इथे सर्वांसमोर सग सगळ्यांसमक्ष मी इथे हा शब्द देईन की महाविकास आघाडीतील प्रत्येक घटकाला जो या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला तिथे मुंबईला पाठवून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यामध्ये सहकार्य करेल, त्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्याला, कार्यकर्त्याला पश्चाताप होईल अशा प्रकारची वेळ मी येऊ देणार. मी मागच्या बैठकीमध्येही सांगितलं आणि इथेही सांगतो, जितका अधिकार काँग्रेसचा स्वाती वाकेकर आमदार म्हणून निवडून आल्यानंतर राहील त्याहून अधिक अधिकार शिवसेने उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा आपल्या आमदारावरती राहणार आहे. आपल्याला फक्त स्वाती वाकेकरला आमदार थोडी बनवायचं आहे. एक व्यक्ती बनेल, ती नाही बनणार, दुसरं कोणी बनेल, तिसरं बनेल. व्यक्तीला कुठल्या पदावरती बसवायचा हा काही संघर्ष नाही. हा संघर्ष आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक वाईट नाव देण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये ज्यांनी राजकारण इथे करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये तोडफोड केली, अशा लोकांना आपल्याला जागा दाखवायची आहे. राज्यामध्ये सत्तेत आले, शेतकऱ्यांकरता काही केलं, तरुणांकरता काही केलं, दलित आदिवासी मागासवर्गीयांकरता, गोरगरिबांकरता, ओबीसी करता काही केलं. काही आपण चार दोन कामं सांगू शकत नाही. निवडणुकीच्या तोंडावरती ते आमची लाडकी बहीण ती एक योजना काढली, दीड हजार ते देतात आहे. अरे दीड हजार काय देता तुम्ही? आम्ही जिथे आलो निवडून अगोदर त्या राज्यामध्ये तर आम्ही तीन हजार देतो, उद्या महाराष्ट्रात आम्ही तीन हजार देऊ. तुम्ही शेतकऱ्यांकरता एक नवीन पैसा त्यांचं कर्ज माफ नाही केला. आम्ही पहिल्याच दिवशी तीन लाख रुपयाचं कर्ज शेतकऱ्याचं माफ करू. अनेक योजना सांगण्यासारख्या राहतील. मी आपल्याला विनंती करतो, इथे सर्व तोलामोलाचे सर्व या भागातील सहकारी आहे. वातावरण अत्यंत चांगलं आहे, पण धोका होऊ शकतो आणि म्हणून गावामध्ये गेल्यानंतर नियोजन एकेका मतदाराचं करा. जो आमचा आहे तो आमचा टिकून कसा राहील तो प्रयत्न करा, त्यालाही बिचकवू नका. आमचा आहे म्हणून त्याला बिलकुल झटकून नका टाकू की हा जाईल कुठे असं नका वागवू त्याला, हा की ये तो हमारा ये जाएगा का असं नाही. तर त्यालाही सांभाळा आणि जो आमचा नाही त्याच्या घरावरती जा, त्याच्या बरोबर बसा, त्याला व्यवस्थित समजवून सांगा. एक एक मुद्दा त्याला व्यवस्थित समजवून सांगावा लागेल. जाती धर्मावरती आम्हाला मत नको, आम्ही जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती मत मागतच नाही, पण कोणी जाती धर्माच्या नावावरती मत देत असेल तर त्यालाही सांगावं लागेल की जाती धर्माच्या नावावरती मतदान करू नका. आपण कुठला जातीचा ठेकेदार निवडून देत नाहीये, आपण निवडून देतो आहे लोकप्रतिनिधी, आपण निवडून देतो आहे एक विचार, आणि तो विचार जर का भारतीय राज्यघटनेबरोबरचा विचार असेल तर तो विचार या राज्याकरता पोषक राहील, अन्यथा राहणार नाही. मी अधिक वेळ घेणार नाही. आपल्या सर्वांचं मनापासून इथे आभार मानतो. वेळात वेळ काढून आपण इथे आला. इथे झाडोकर साहेब बोलत असताना सांगितलं की आम्ही तर सरळ वार करतो, आम्ही काँग्रेसवाले नाही. मला आनंद आहे की तुम्ही आमच्या बरोबर आहे, पुढे नाही. पण तुम्ही पुढेही असताना आम्ही लढत होतो आणि लढत असतानाही आम्ही जिंकतही होतो, कधी पडलोही असू जिंकतही होतो, कारण की आम्ही महात्मा गांधीला मानतो. आमचा मार्ग आहे शांतीचा, पण आमची इच्छाशक्ती पण एकदम लोखंडी पोलादी आहे. हा, शरीराने एखाद वेळेस आम्ही कमी दिसत असू, हा उंच पुरा बाळासाहेब पाटील, हा ते तर बस म्हणजे कोणाला सांगावं नाही लागणार यांच्या शक्ती किती आहे, तर बघूनच कळून येतं. पण आमच्या मनामध्ये देखील इच्छाशक्ती पोलादी आहे. एकदा ठरवून टाकलं तर मग ठरवून टाकलं, देखा जाएगा, जो होना है होते रहेगा. मला आनंद आहे की हे असे जे सरळ वार करणारे ते आपल्या बरोबर आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या आल्यानं आपली शक्ती वाढल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब पाटील इथे अत्यंत उत्कृष्ट मार्गदर्शन केलं, मन मोकळी चर्चा, मन मोकळे विचार त्यांनी इथे मांडले. मला खूप आनंद झाला त्यांनी ज्या सर्व बाबी इथे सांगितल्या, दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस ती पूर्ण कहाणी, आता ती इथे पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हायला नको. एका नवीन दिशेनं, मार्गानं सर्वांना सोबत घेऊन आपण हा जळगाव जामोद मतदारसंघ उभा करू. हे सर्व चेहरे जे आपण इथे बघत आहोत मंचकावरती, हे बघितल्यानंतर सांगावं नाही लागत की वीस तारखेला मतदान होईल आणि तेवीस तारखेला काय होणार आहे. पण धोका होऊ देऊ नका. आता मंचकावरती सगळे एकत्र आले. अनेक वेळा आम्ही सभेमध्ये ऐक-, ऐकतो, खाली बसलेला कार्यकर्ता म्हणतो हम तो सब ठीक है, वो जो आपके ऊपर बैठे उनको संभाल लो, असं राहतं. पण आता हे सर्व बघून घ्या, हा बिलकुल सर्व एकत्र आहे, मनानं, हृदयानं
त्यांच्यासाठी चंबळवाले पाठवले.
ते सर्व एकत्र आहे. आणि म्हणून आता तुम्ही खाली हा एकत्र तर राहाल, मला काही याच्यामध्ये शंका नाही, पण मोठी ही लढाई आहे आणि या मोठ्या लढाईमध्ये कंबर कसा, जीव पणाला लावा आणि तशाच मार्गानं आपण ही लढाई जिंकू शकतो, एवढंच बोलतो. कृष्णरावजी, सगळ्या नजरा तुमच्याकडे आहे. आता कृष्णराव देखील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतील एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.